तुम्ही आणि बघा आता आपल्या नवीन व्हिडिओला आता सुरुवात केली मी. वाजला आहे एक, जेवण वगैरे झाले, डांगरची भाजी बनवली होती आणि भाकरी केल्या होत्या मी, ते काही व्हिडिओमध्ये दाखवलं नाही मी तुम्हाला. आणि आता बसली मी, एक वाजला आणि आम्हाला पाणी चाललं नाही, त्यामुळे धुणं भांडे सगळे कामं तशीच राहिलेले. तर मग म्हटलं पाणी आलं का, सकाळी पाणी आलं पण आम्हाला आलं नाही. आम्हाला कसं आहे, पाच सगळ्या शेवटी येतं, सगळ्याचं भरून झालं का मग येतं. आणि जिथं नाही तिथं आपल्यालाच म्हणतो ना आपण, आपल्याच नशिबात असं असतं, कोणती गोष्ट आहे ना ती शेवटी भेटते आपल्याला, <laughs> असं आहे. आणि हे बघा इथं कैऱ्या आहे, याला टाकले वाळायला टाकले सुकायला, काल तोडून आणल्या होत्या. आणि कैऱ्या अगोदर तुम्हाला सांगते मी पाण्यात ठेवल्या ते भिजायला, असं पाण्यात बुडून ठेवलं त्याच्यामुळे त्यांनी बरं होत्यात. आणि मग संध्याकाळी तुमच्या दादांनी का तोडून आणल्या तिकडून वीस रुपये किलोने त्यांनी आम्हाला तोडून दिल्या. तुम्हाला मी दाखवते कैऱ्या, हे बघा. आणि आपली दीदी ना, तिला मी म्हटलं पुसून घे. हाय दीदी मग, हां.
हाय.
आणि दीदीला म्हणलं ह्या सगळ्या कैऱ्या आहेत ना, ह्या काय कर, ब्लर ब्लर व्हिडिओ होतो मध्ये मध्ये, तर तिला म्हणलं ह्या कैऱ्या पुसून घे, अशी व्यवस्थित पुसून त्याच्यात टाकते. आणि मग मी लोणचं करणार आहे. आणि लोणच्यासाठी काय काय सामान आणलं ना ते दाखवते ना. बा दादू बघा आपला कसा बसलाय. दादू हाय म्हण बाळा, आणि दाखव इकडं आणि माझ्याकडे.
हाय.
तर हे बघा लोणच्यात टाकायला काय काय आणलंय मी.
मीठ.
हे आहे ना जाड मीठ आहे, कोणतं, हां हां.
दहा रुपयाचं झाड दहा रुपयाचं.
आणि हे बघा जेवलेलं घर सुद्धा अजून झाडले नाही मुलांनी.
मला घर पुसायचे आता दीदीची एवढं झालं.
हां
साईडचं घे ना पुसून. नको.
राहू दे तेवढं होते मग पुशीन तो. आणि हे बघा हळद आणली, कारण ना हळद म्हणलं पॅकिंगचं कसं घरात जी हळद आहे ना ती नको म्हणलं, कारण आहे ना खराब असते, थोडंसं खराब जरी असलं तर काही तर मग खराब होतं लोणचं. मिरे आणले, लवंगा आणल्या आणि मोहरीची डाळ आणली ही बघा एवढी. आणि आता मस्त याच्याला ना आपण बनवू लोणचं. लोणच्याला एवढं सगळं टाकते, जिरे ते सॉरी कुणी ना हे टाकतं, बडीशोप टाकतं, दालचिनी टाकते. दालचिनी आहे माझ्याकडे, मी शोधते तिला घरात, त्यामुळे ती नाही आणली. आणि असं आता ही लोणच्याची दरवेळी जी लोणचं करते ना मी ती अजिबात खराब नाही होत, काहीच होत नाही, एकदम मस्त होतं. तर मग म्हटलं आता दाजींना लोणचं पण आवडतं, म्हटलं चला मी त्या दिवशी मार्केटमधून आणलं होतं लोणचं, सुपर मार्केटमधून आहे का नाही गं, पण म्हटलं घरचं ते घरचंच लोणचं असतं.
घरी लय भारी करते तू.
हां, आणि मुलांना खूप आवडतं. आणि हे बाई ह्या थोड्याशा पिकलेल्या काय राहते ना, म्हणलं याचं असं थोडं हळद मीठ लावून मीठ लावून थोडंसं करूया, हे लवकर संपून टाकू, ते जरा आपलं वर्षभर काम येईल. आणि हे बघा दिवा वगैरे भिजला, आता एक वाजला ना, हवा येते त्याच्याने भिजतोय सगळा पसारा तसा आहे. खूप काम पडलंय, पण आता आम्ही बसलो निवांत, कारण ना आम्हाला पाणी नाही म्हणून बसलो आम्ही. आणि कधी कधी होतं असं पाणी नसलं का आपलं सगळं काम खोळंबून राहतं पाण्या वाचून. आणि बघा हे बघा हे असे दिवसभर, आणि ह्या बारण्या आणल्यात लोणचं ठेवायला, आता याच्यात नाही बसणार, अजून दोन माझ्या काय आहे वरती, ह्या बारण्या पण धुवून वाळवायच्या आहे.
ऐक ना, मग आपलं आपलं मांजरीचं पिल्लू आधी सोप्यावर झोपायचं.
हां हम्म.
एकदा नाही का त्याला पाल दिसली लॅपटॉपवर तिच्या मड्ड्याची तिथं, आणि ते त्याला वाटलं आता तिथं रोजच पाल येते, मग तो रोजच तिथं जाऊन झोपतो.
हम्म. हां
दिवस रात्रभर काही दिसलं की लगेच उठून बघतो पाल आली का काय.
आता पा आणि एकच पाल होती तीच खाली त्याने, त्याच्यानंतर पाल नाही काही नाही.
हा
बघा इथं वरती तो लॅपटॉप तुम्हाला आता मी ना दाखवते बरं का.
मी दाखवते.
नाही ह्या काय दिसतंय ना, त्या बघा ते पांढरं पांढरं झोपलेलं आहे.
त्याला वाटलं की म्हणजे तिथे एकदा पाल आल्यानंतर दरवेळेस तिथंच येईल, मग तो दरवेळेस चढ तो तिथं जाऊन झोपला.
हा आता पालच नसते ना, पण एवढे का पाली काय कुठून येतील काय गोल्या.
मग त्याला दिसलं की लगेच तो
हा बस झालं, जा झोप, झोपू झोपू दे.
कसं किती वरती येऊन बसलं.
मी ना झोपलाय तो, जाऊ दे झोपू दे म्हणलं, नको त्याला डिस्टर्ब करायला. आणि आता मी काय करते, एवढ्या बारण्या थोड्याशा धुते, उन्हात वाळून घेते, म्हणजे काय होईल लोणचं खराब होणार नाही. दिदी वरून दोन बारण्या काढ लोणच्याला. हां सगळं एका पातेल्यात करीन मी आणि मग बारण्यामध्ये भरून ठेवीन. दादू नीट बसणार आहे बाळा.
अयो
हे पप्पाचे कपडे सोपे सगळं आवरायचं पडलंय. ही दे ना माझं इथं खुर्ची ठेव ना. किती वाजले बघा, दीड वाजले. असं इकडे तोंड कर. <laughs> दादूला तर लई टी व्ही लागती बाई. <laughs> आणि दादू लई छान बोलत बरं का दादा तू.
नाही
अरे लई आज आज नाही बरं का, त्या दिवशी लई छान गप्पा मारत होता तुमच्याशी आणि तुम्हाला त्याचं बोलणं पण खूप आवडलं. तुम्ही व्हिडिओला सुद्धा खूप त्या आपल्या नाही का खूप सारे व्ह्यूज आले, त्यामुळे सगळ्यांचे खरंच खूप आभार. आणि बघा हे असं बघतो, तुला बोर नाही होत का दादू हे सगळं बघून बघून?
नाही होत.
खेळायला नाही गेला का तू आज?
जाणार ना, सकाळी नऊला खेळायला गेलतो मी.
किती वाजता?
सात नऊ क्रिकेट खेळायला गेलतो.
हां किती वाजता उठवतो तू?
आणि दहाला मी आठला, सातला, सहाला, पाचला, कितीला
पाचला? खोटं बोल नको, पाचला कधी उठला?
आज आधी उठायचो ना.
तो आहे ना पण खेळायचं म्हणलं ना सहाला उठून पाणी बिणी ठेवतो, आंघोळ वगैरे करून लगेच खेळायला मित्रासंग. पप्पाला बॅट घ्यायला लावीन, बॉल घ्यायला लावीन. मला आज काय घ्या म्हणतो आता, गाड्याचा आवाज ड्रोन घे म्हणे मम्मी आपल्याला. <laughs> काय घे म्हणतात दादू?
ड्रोन
कुठं पाहिलं तू ड्रोन?
सगळीकडे पाहिले, लय वेळा पाहिलं मी. मागायचं आहे कधी.
दादू दाखव तुझे दाद्या, दाखव ना. इकडून इकडून आले थोडे थोडे राहिले दादे यायचे. <laughs> दाखव बरं, नको दाखवू. तर हे ना हे बघा, ह्या अशा दोन कैऱ्या आहेत, एक पिवळी आणि एक चांगली कैरी आहे. दोन पातेल्यामध्ये दोन भांड्यामध्ये ठेवली आहे मी. चांगली दिदीनं पुसून वगैरे घेतली, थोडेसे सुकू पण दिल्या त्या कैऱ्या. आणि आता त्याला मीठ आणि हळद लावणार आहे मी. आणि जाडं मीठ आहे हे बघा. आणि मीठ आणि हळदीने काय होतं, चांगली कैरी मुरती. आणि हे जी कैरीला आहे ना मीठ, हे मी रात्री लावत आहे बघा.
थोडंसं गाड्यांचा आवाज येतो तर इग्नोर करा आणि व्हिडिओ थोडा स्पीडमध्ये घेतलेला आहे तर समजून घ्या, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून. आणि मग मी काय केलं, आता हे रात्री ठेवणार आणि याला असंच ठेवणार की याला काय होईल, पाणी सुटन किंवा तुम्ही कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवा. मी असं ताटामध्ये ठेवलेलं होतं कारण मी कपड्यात वगैरे ठेवले नाही, कारण मला एक तर पाणी येत नव्हतं आणि भांडी खूप भरत येत म्हणून हा असंच ठेवलं होतं मी, याच्यातच लावून व्यवस्थित कालून एक जीव करून घेतला मी. आणि बघा त्यामुळे आपले कैरी लोणचं जे आहेत ना अजिबात खराब होत नाही. आणि ही हळद जरी थोडी जास्त झाली ना तरी ती खराब ती निघून जाणार आहे नंतर, तुम्हाला बघा तुम्ही पाहायला भेटेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे लोणचं आहे ना असं ना दीदीला म्हणलं ओढणी टाक कॉटनची आणि त्याच्यावर टाकलं आहे. बघा त्याला पाणी सुटलंय चांगलं. आणि ना आता ह्याच्यात आहे ना पांगून देते त्यातलं हळद वगैरे सगळं भरपूर आहे ना त्या भांड्यातून असं वरून वरून घोळून घेतल्या मी कैऱ्या आणि मग त्याच्यावर टाकल्या आणि त्यामुळे ते सगळं निघून गेलं मीठ आणि ते काहीच राहिलं नाही. थोड्या सुकू दिल्या तोपर्यंत कैऱ्या सुकत इकडं मसाला काढला, लवंग, मिरे, मेथ्या, दालचिनी, हळद आणि मीठ डबल घेतलं. आणि मो जी मोहरी होती ना दा मोहरीची डाळ तर ती कढईमध्ये भाजून घेतली, थोडीशी कमी झाली मला, म्हटलं जाऊ दे काही नाही दाज, कारण तुमच्या दादांना आणायला लावले होते त्यांना काय अंदाज आला नाही, त्यांनी जेवढी सांगितली तेवढी आणली. तर म्हटलं जाऊ दे जेवढी आहे तेवढी, आता चार वेळेस दुकानात जायला नको. आणि मग ही जी काही मोहरीची डाळ होती ना तर चांगली थोडीशी आंबळ वंबळ भाजून घेतली आणि हे बघा अशी ताटामध्ये ना पांगून दिली खाली. आणि आता लवंगा, मिरे, मेथ्या आणि दालचिनी आहे ना तर चांगलं असं म्हणजे चांगलं थोडंसं आंबळ वंबळ भाजून घेणार आहे मी. आणि ह्यालासुद्धा मिक्सरमधून एका गरका मारून देणार आहे आणि भाजायला थोडा वेळच लागतो बघा. आणि मग आता चांगले भाजले आहेत बघा आणि मस्त वास यायला लागतो त्याच्यातून भाजल्याच्या नंतर. आणि इतका भारी मसाला होतो ना, तुम्हाला इकडच्या मसाल्याची अजिबात गरज नाही. आणि मस याने ना लोणचं आहे ना खूप टेस्टी लागतं. आणि मग ते मिक्सरमधून काढून घेतलं तर कढईमध्ये काय केलं मी, हे बघा असं मसाला तयार झाला बघा किती मोठा झाला आहे. आणि एक अंदाजी घेतलेला आहे, सगळं माझं अंदाजीच असतं बघा. तेलसुद्धा आहे ना मी अंदाजीच घेतलेला आहे. आणि इथं चांगलं तेल आहे ना असं चांगलं कडू द्यायचं, गरम असल्यातून असं वाफा निघाला उकळल्यासारखं होऊ द्यायचं, कारण कोमट कोमट तेल जर घेतलं तुमचं लोणचं नक्की खराब होतं. कारण मी एकदा असं केलं होतं जेव्हा माझं नवीन लग्न झालं तेव्हा मी ना फक्त कोमट लोणचं केलं, ते तेल केलं आणि त्या लोणच्यात टाकलं तर ते लोणचं खराब झालं होतं. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, चांगलं उकळू द्यायचं. आणि आता हे जो मसाला आहे ना यात तो मसाला जो मिक्सरमधून काढला तो टाकला, त्याच्यावर मीठ टाकली, हळद टाकली थोडीशी आणि मीठ थोडंसं टाकलं कारण लोणच्याला आपण अगोदर मीठ लावलेलं आहे. आणि लाल मिरची पावडर आणि ते गरम तेल आहे ना थोडंसं आता गार होऊ दिलं, एकदम गरम टाकायचं नाही, नाही तर आपला जो मसाला आहे ना सगळा जळून जाईल. थोडंसं कोमट कोमट होऊ द्यायचं असं, त्यातून थोडंसं गरम वाफा यायला पाहिजे की ज्यामुळे आपला मसाला जो आहे ना चांगला शिजला पाहिजे, असं नाही का त्यात असं फुगला पाहिजे. ह्या बघा असं आहे, एवढं गार, जास्त गार नाही जास्त गरम नाही, मीडियम होऊ द्यायचं, शक्यतो थोडंसं कोमटच होऊ द्यायचं. आणि बघा त्यात मसाला एकदम असा मस्त फुगून आलाय ना, एकदम मस्त तरी आली त्याला. बघा शेवायची खीर बनवते मी आणि लोणचं गार होईपर्यंत म्हटलं थोडीशी खीर बनावा, कारण मुलांना भुका लागल्या, इतकं गरम होतंय, पावसाचं वातावरण आहे आणि आम्हाला पाणी पण आलं नाही. काय झालं काल पाण्याचा दिवस होता, पाणी आलं पण लाईटच नव्हती.
म्हणजे लाईट होती, डीम लाईट होती रात्रभर. आणि मग त्यामुळं काय झालं, पाणीच नाही. आता फ्रेंडकडून माझ्या पोरांनी काय केलं माहिती आहे का, हांड्याने यांनी पाणी आणलं. इतकं असं वाईट वाटलं ना. आता काय पाणी नसलं का लय अवघड होतं ना आम्हाला, तुम्हाला तर माहिती आहे पाणी येत नाही. आणि आता तूप नाही तर मी तेलातच बनवते. आता शेवया पण तेलातच भाजून घेतल्या. आणि ना काजू बदाम आपल्याकडं काही नाही आहे, तर ह्या बघा खोबरं घेतलं आणि आता ह्याच्यात टाकते आणि चांगलं परतून घेते. आणि ह्या बघा हा पसारा तसाच आहे शेवायचा, शेवायचं पुढं आहे गार व्हायला ठेव, लोणच्याचं लोणच्याचं पुढं आहे गार व्हायला ठेवले ते.
शेवायचं नाही.
ते गार होईपर्यंत म्हणलं मुलांना भुका लागल्या, थोडीशी खीर वगैरे बनवा. आणि अशी तुपातली सुद्धा, तुपातली तर खीर चांगलीच लागते, पण तेलातली सुद्धा चांगली लागते. नसल्यावर काही करू शकत नाही आपण. आणि भुका तर खूप लागल्या. शेवायचा भात ते ना आम्ही कायम करतो, म्हणलं आज जरा गोड करावा. सकाळी दिदीने ना ऑमलेट पाव केले होते, ब्रेड ऑमलेट केले होते. व्हिडिओ बनवला होता का गं?
नाही.
नाही बनवला त्याचा तिने, लई छान बनवले होते. आपली दीदी पण खूप छान छान अशा मस्त भाज्या बनवते आता. बघा मग किती टॅलेंटेड आहे, डान्स करती, अभ्यास करती आणि बिना क्लासचे चांगले मार्क पाडती. खूप लई चांगली नाही आहे पण मग आहे त्या मानाने. आणि स्वयंपाक करते, घराच्या कामात सुद्धा मदत करते. आता हे बघ तिथं जवळून दाखव, खोबरं चांगलं हे झालंय, भाजलंय. आता याच्यात आहे ना दूध आणि पाणी मिक्स करणार आहे मी, कारण दूध पण लई नाही आपल्याकडं. आता एक तांब्या पाणी टाकले, एवढेच थोडीशी उकळी येऊन देते त्याला आणि मग दूध टाकते, मग दाखवते. आणि आता याच्यात टाकते मी साखर, आपल्या अंदाजे जसं गोड हवंय तसं टाकायची. मी थोडं जास्त मुलांना कसं गोड आवडतं म्हणून थोडंसं, लई नाही, अंदाजीच असतं माझं सगळं. तशी मी लई चहा वगैरे सगळा बंद केलाय, आजच गोड खाते खूप दिवसातून.
Weight loss.
Weight loss करते मी,
तरी लय नाही वाटत तुझं वजन.
पण वजन खूप आहे ना माझं, नाईन्टी के जी
भयंकर.
हाईट आहे ना माझी, त्याच्यामुळे वजन दिसत नाही. आणि उकळी आली ना याला, याच्यात दूध टाकायचं आणि शेवाय टाकायची. आणि थोडंसं आहे ना शेवायच्या खिरीला मीठ टाकायचं की ज्यामुळे ते आळणी आळणी नाही लागत, एकदम किंचित टेस्ट खूप छान येते.
हे पाहिजे होते आता आपल्याकडं.
काजू बदाम नाही ना आपल्याकडं.
हा, माझ्या मनातलं <laughs> माझ्या मनातलं ओळखलं.
ड्रायफ्रूट जास्त नसतात आमच्याकडं, असते तर टाकते मी.
असते आमच्या का असते, पण आम्ही लगेच संपून घेतो.
हां, आणले ना तर त्या दिवशी संपत, दोन दिवस लईत लई
दाद दादू मी.
आणतात किती पप्पा शंभर शंभर रुपयाचं. आता जशी आपली परिस्थिती तसं असतं सगळ्या गोष्टी. सगळ्यात भारी भाजी भाकर, पौष्टिक. पहिल्या काळात काही हेच होतं का? खेड्यापाड्यात अजून कोणाला काही मिळत नाही. आपलं जे आहे, आपल्याला जे मिळतं त्यात आपण समाधान मानायचं असतं, खुश राहायचं असतं आणि मेहनत करून मिळवायचा पण प्रयत्न करायचा असतो, जसं की आता आपण करतोय.
हम्म.
घामाने पूर्ण ओली झाली मी, इतकं गरम होतंय बाहेर, इतकं पावसाचं वातावरण आहे का बस. कारण आहे ना ते लोणच्याचं जर तेल आणि तो मसाला आहे ना पूर्ण एकदम थंड झाल्याशिवाय त्यात कैऱ्या नसतं टाकायच्या. मग म्हटलं त्याला थंड व्हायला खूप वेळ लागतो. असं तेल इतक्यात थंड होतं पण असं नाही होत. आणि मस्त असं फुरलंय आता तो मसाला. आणि अशा पद्धतीने लोणचं केलं ना खरंच खूप टिकतं, नक्की करा. कारण मी दरवर्षी लोणचं करते, माझं मागच्या वर्षीच लोणचं अजूनपर्यंत होतं.
पण तू फेकून दिलं आणि तुला खायचं नव्हतं, मग तुला वाटलं
हा, मी टाकून दिलं. मला काय झालं, मला डॉक्टर म्हणले जास्त आंबट वगैरे खाऊ नका.
आपण आम्ही खाल्लं असतं ना.
हा ना, आणि नाही तर मला आता लोणचं करावं लागलं नसतं. आणि त्यामुळं काय केलं मग मी टाकून दिलं. दीदीला अशी शेवाया खायच्या.
हम्म.
आता बघा मस्त उकळी आली आहे हे बघ खिरीला. आता याच्यामध्ये ना शेवाया टाकीते, दूध टाकीते ना थोडंसं, ते दूध लगेच आटत बाळा, शेवाया लगेच घट्ट होत्या ना.
दूध. हम्म.
आणि याला लई वेळ नाही, असं झटकफट होतं, खायला छान लागतं, सगळ्यालाच आवडत आहेत. पप्पा येतील आता, पप्पा खातील. थोडं शिजूस तर त्याच्यात दूध टाकते मी. आणि हे बघा दूध खिरीसाठी दाजीने मला दूध आणून दिलंय. आपली मांजर आहे तिला पण लागत.
तिला त्याला लागत आहे, पाच पाच मिनिटाला मागत होतो.
हम्म, बोके आपला तरी एवढी पांढरी दिसत नाही बघ, एवढं दूध टाकलंय तरी.
मिलावटी दूध होत आहे.
हम्म, तरी किती साई होती. मस्त छान अशी खिरीला उकळी आली. हे बघा आणि शेवया भाजून खीर केली ना लय छान होते. आता मस्त छान अशी आपली खीर झाली आहे. आता मी सगळ्याला सर्व करते. ज्याला जे घ्यायचं त्यांनी. एकच नंबर झाली.
नाही किती गाढ झोपले.
हम्म. आणि ना बघा, हे बघा, आणि ही डाळ आहे ना, पूर्ण हा मसाला आहे ना असं मस्त तेलामध्ये मुरलाय बघा, छान असं फुगलाय बघा आता. आणि आता यामध्ये आपण हे टाकणार, हे भरून घेणार आणि मग नंतर त्या कैऱ्या टाकणार. तर मी आता सगळ्या कैऱ्या हा, आणि मी काय केलं, मीठ कमी का टाकलं, कारण याला मीठ आणि हळद होती त्याच्यामुळे मी कमी टाकलं.
खाली माग पे बादली ते कारण की
हा, आम्हाला पाणीच आलं नाही त्याच्यामुळे हा सगळा पसारा आहे. त्याला काय करू शकत नाही आता. आणि असं हे बघा, सगळं पाणी जे आहे ना ह्या कपड्याने सोकून घेतलं आणि भरपूर काही निघलं होतं त्यातलं. आणि मीठ आणि हळदीनं काय होतं, लोणचं आहे ना कैरी आवळती आणि खराब होत नाही. अशी पण खायला इतकी छान लागते का बस. आधी एवढं कालून घेते, बरणीत भरून घेते आणि मग ते भरते याच्यात.
आणि पाणी नाही म्हणून मसाला नाही तर मी त्या कैरीला मसाला बाजूला काढून ठेवला असता. भांडे भरत येत लई. आणि तुमच्या दादाला कोरडं लोणचं पाहिजे होतं म्हणून जरा तेल कमी टाकले मी. काचेच्या बरणीत भरा तुम्ही, मी प्लास्टिकची बरणी माझ्याकडं, कारण माझी लोणच्याची बरणी पण आहे पण त्यात टिकत नाही, ते हवा लागत नाही ना, खराब होतं. तसं या प्लास्टिकच्या बरणीत लोणचं खराब नाही होत आणि स्टीलच्या भांड्यात ते काळं पडतं. बघा काय मस्त मसाला झालाय.
खाऊन तरी बघते कसं झालं.
आ कसं दिसतंय? मी अशीच होती तिथे लहानपणी, आई केलं ना आई ना. आणि पहिले ना असं माठ राहायचा छोटासा आणि लोणच्याचा, आणि त्या माठामध्ये लोणचं भरायची आणि त्याला कापडाने बांधायची आणि मस्त हलवायची, अशी गोल गोल माठ फिरवायची.
कसं झालं बघत आहे ना मी.
कसं झालंय? आ
छान झालं. तिखट लागते मला.
आ
तिखट.
तिखटच केलं अजून ते मुरलं ना मग छान होईल.
लय भारी झालं, लय भारी लागते.
तुला आवडलं म्हणजे झालं, कारण दीदी मेन आहे.
मी लय लोणचं खाते.
दीदीला आपलं खूप लोणचं आवडतं. गार झालं, गारच होतं तसं.
हा.
आता ह्या बघा याच्यात भरते मी. अजून मला खाली त्यात मसाला राहिलेला आहे ना, ह्या लोणच्या हे बुडवायचे आहे त्याच्यात अजून. बरं झालं एका बरणीत बसन मला वाटतं. मला टेन्शन आलं तर म्हणलं बरण्या मी दा तुमच्या दादांना म्हटले होते मोठी बरणी आणा, पण आहे ना मोठी बरणी नव्हती मिळाली त्यांना. छोटी बरणी कशी हलवता येतं. खरं दादा पप्पाला लई लोणचं आवडत, पप्पाला असं लोणचं मी मागच्या वेळेस केलं ना लई तेल होतं त्याला, लई खवळायची. असं लोणचं केलं नुसतं तेलाचं, म्हटलं आता ह्या वेळेस ना असं मस्त कमी तेलाचं लोणचं करून दाखवते.
हम्म.
आणि जरी तुम्हाला वाटलं ना थोडंसं आणि तर वरून मीठ टाका, काय होत नाही त्याला.
पण मी आधीच कैरीला खूप मीठ लावलेलं होतं, हळद लावलेली होती आणि ते मीठ काढून घेतलं का गं दीदी?
हम्म.
थोडं थोडंसं जसं निघत तेवढं काढून घेतलं मी.
ते फेकून दिलं ते मीठ.
हा काय करायचं
हा, भरपूर झालं.
ही बरणी आपल्याला आता वर्षभर जाईल.
आणि तसं पण आपण विकत पण आणलो होतं आधी, आपल्या वाटलं नव्हतं करणार.
हा आपण एखाद्या आईला गेलो ना, आईला देऊ मग.
आपण नाही जाणार,
माझ्या आई ना, आईलाही मीठ मला, आई अगं तुला काय माहिती, आई पहिले.
पण आपण आई का नाही जाणार आता, आता काहीच जातो
हा आता नाही जाणार. जर समजा कोणी आलं तर, आपण नाही गेलो तरी कोणी आलं तर त्यांच्याकडे देऊ ना.
ते ना आपल्याकडं.
एवढ्या लोणच्याला एवढा खार बरोबर झाला बघ, है ना.
हा, हलवता येईल का लोणचं?
म्हणजे मग त्याला काय मुरलं का ते खाली बसत बाळा,
नाही, लोणचं हलावं लागत ना
मग त्याला हलवते येतं ना.
पूर्ण भरणं. हाताने टाक.
हा जो खार आहे ना, ह्या लोणच्याला एवढा नाही ठेवायचा,
कमून
ते आपण लगेच थोडं त्याला लागलच म्हणायला.
कशाला?
लय झाला ना तो,
हा लई झालं त्याला.
आता बरोबर हलवते.
आणि हे लोणचं बघा किती भारी दिसतंय. आता याच्यात काहीच नाही टाकायचं
नुसतं मीठ हळदी हळदीचं सुद्धा आहे का भरून ठेवी त्यात.
असं ना.
हा तुला तर आवडलं होतं ना.
हा, लय भारी लागत होतं.
याला याच्यातच ठेवू पाणी लगेच
अं?
खाली पडलं
तसं हे लोणचं लगेच खराब होईल.
नाही म्हणत बघ, तुला दाखवते मी.
याच्यात मी अजून थोडंसं तेल गरम करून टाकलं.
फक्त तेल का?
हा, फक्त तेल आणि मिरची, बाकीचा मसाला बिसाला भरपूर त्याच्यामध्ये. आणि चिटकलं नाही अजून. ते बरणी कुठं त्यातलं थोडं निघत होतं बघ. आता हे ना मी हातानेच भरते, कारण मला हे हात तसं माझं भरणार आहे आता. आणि मी काय करणार याच्यात थोडंसं वरून तेल आहे ना गरम करून टाकन. जर याला पाणी सुटलं तर नाही टाकणार. ते मीठ नाही रे बा, जाडं मीठ होतं आपलं. लोणचं घेतलं मी, त्याला वरून टाकून घेते.
लोणचं नाही.
वेगळंच बोलते, मीठ घेतलंय मी <laughs> त्याच्यात टाकले आता. आणि मी काय करेन, थोडंसं तेल गरम करून त्याच्यात टाकून कमी पडलं तरी होतं तेल मी, पण मी ते नाही याला वापरलं खिरीला.
वाया नाही घालत आपण काहीच.
मग प्रपंच असाच असतो बारीक निरीक
पाणी येतं का काय बघावं लागेल.
आणि आजचा हा blog तुम्हाला आजची ही लोणच्याची रेसिपी जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.